होते ते.
माझं म्हणणं आहे, सरेंडर केलं काय उपकार केले का आपल्यावर त्यांनी? त्याला पकडून हात फरफटत आणायला पाहिजे होतं.
हा, मग ते प्रशासनात
हे काय लावलंय? आपल्यावर उपकार केलं काय?
कराडचं नाव घेताच सुप्रिया सुळे भडकल्या, फरफटत आणायला पाहिजे होते त्याला, उपकार केले का त्याने?
फक्त या मंत्रिपदाचं भेटतं.
कशाचाच मंत्रीपद?
जे धनंजय मुंडे साहेब जे मंत्री आहेत ना, त्याचं संरक्षण भेटतंय. हे सगळे सरेंडर झाले, एका गाडीमधून येते.
प्लीज, मला भयंकर राग येतोय ऐकल्यावर.
पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर हातात सगळे दोरे गंडे होते.
सरेंडर कसले झाले काय उपकार केले का आपल्यावर?
साहेब, आव्हाड साहेब, आपण सुद्धा लय ताकदीने मांडले सभागृहात माझ्यासोबत यांनी.
हो.
आणि त्यांना जोपर्यंत त्यांचा राजीनामा देत नाही ना, हे सगळं हे बघा, त्यांची फाईल बघा की काय काय त्यांनी जमा केले.
बोलूया ना
एकदा त्यांचा राजीनामा झाला ना, हे सगळे फासावर चढतील बघा, तुम्हाला सांगतो.
संदीप भैया, हो संदीप भैया, बाकीच्या आरोपीला ते त्यांचं तोंड झाकलं, हातकड्या लावल्या आणि ह्यांना का सोडलं तसं?
एवढीच आमची मागणी आहे सगळ्यांची. त्याच्यामुळेच त्यांचा राजीनामा झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी पाहिजे तरी आपली.
राजीनामा झाल्याशिवाय होणार नाही.
ह्याच्यात राजकारण हे ते काही नाही.
आणि प्रकाश दादा म्हणले ना भाड्याने दिलेलं आहे मंत्रीपद त्यांना.
आणि गावकऱ्यांची ताई दुसरी एक मागणी आहे की कुमावत नावाचे एक अधिकारी होते ज्यांनी
सांगा.
पंकज कुमार.
त्याला दिलं पाहिजे. पंकज पंकज.
सगळ्यांच्या चाव्या टाईट केल्या होत्या, तर त्या कुमावतला आणण्यासाठी गेले 1.5 महिना मागणी होते.
नाही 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 नाही, आले होते ते 1.5 वर्षापूर्वी.
तुमची बदली झाली, एका दिवसात बदली करून घेतली, ते मला सगळं माहिती आहे,
त्यांना जॉईन जॉईन होत.
हे पोलीस ना,
पण परत एकदा त्यांना आणलं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट, एक चौकशी झाली पाहिजे, कदाचित कोणाच्या लक्षात येणार नाही.
SP म्हणून
यांनी व्हिडिओ काढला की मी पोलीस स्टेशनला जातोय, खरं तर पोलिसांचं काम होतं नाकेबंदी करायची आणि त्याला त्या गाडीत पकडायचा, गाडीत पकडून आपल्या गाडीत घ्यायचा आणि घेऊन यायचा. पोलिसांनी इतका त्याला वेळ दिला की त्याची डायरेक्ट गाडी आली सीआयडीच्या गेट समोर, आणि गेट मधून तो असा चालत चालत उतरत जसं काय बाप आला पोलिसांचा असा गेला. मी भाषणात सांगितलं होतं की मुंबई क्राईमचा कोण दाऊदला गेला ना तर दाऊदला थरथर थरथर व्हायचं, एवढी दहशत होती पोलिसांची. ह्या सरकारच्या वागण्यामुळे खरी लाच जर कोणाची गेली असेल तर पोलिसांची. सरकारचं काय नाही गेलं. आणि त्याच्यामुळे त्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे की त्याला हे असा मार्ग मोकळा कोणी करून दिला. त्याला जी गाडीत आणला त्या गाडीचा चालक कोण होता, त्या गाडीच्या चालकाची चौकशी झाली पाहिजे. तो आधी कोणाच्या यात्रेत कोणाबरोबर होता तो आता हा विषय काढायला नको. पण एकंदरीतच ताईंना नाही आवडत, पण मी स्पष्ट सांगतो की राजकीय वरदहस्तामुळे इथल्या सगळ्या गुन्हेगारांना अभय मिळालं आणि आज ते जे माजले ते फक्त आणि फक्त राजकीय वरदहस्ता.
सरेंडर होण्याच्या आदल्या दिवशी मांजर सुंबेवर ही आरोपी वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होण्याच्या आदल्या दिवशी त्याचे सीसीटीव्ही
गावातून गेले ते, इथले गावातून गेले, गावातून गेले आपल्या.
अहो, व्हिडिओ काढायची हिंमत कशी होते?
इथून गेले ते.
काय उपकार केला काय आपल्याला सरेंडर केलं?
ते प्रॉपर परळीतच होते ते.
माझं म्हणणं आहे, सरेंडर केलं काय उपकार केले का आपल्यावर त्यांनी? त्याला पकडून हात फरफटत आणायला पाहिजे होतं.
हा, मग ते प्रशासनात.
हे काय लावलंय? आपल्यावर उपकार केलं काय?
या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.